सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गालगत घारगावजवळील मुळा नदीच्या पुलाखाली गुरुवारी चार डिसेंबरला सकाळी चार ते पाच महिने वयाच्या चिमुकल्याचा मृतदेह मिळून आलाय. सकाळच्या वेळी मुळा नदीकडे गेलेल्या काही नागरिकांच्या निदर्शनास हा मृतदेह येताच त्यांनी तातडीनं घारगाव पोलीस ठाण्याला माहिती दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, उपनिरीक्षक आदिनाथ गांधले, हेड कॉन्स्टेबल रामभाऊ भुतांबरे, राजेंद्र कुर्डे, विलास कोकाटे, महादेव हांडे, रोहिदास आंधळे, चालक दत्ता आंधळे आदींनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. मात्र या चिमुकल्याची ओळख पटू शकली नाही. या मुलाबाबत कुणाला काही माहिती असल्यास त्वरित घारगाव पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी केलंय.
आज दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊच्या दरम्यान पोलीस ठाणे घारगाव हद्दीतील मुळा नदीच्या वरती जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या बरोबर खाली एक चार ते पाच महिन्याच्या पुरुष जातीच्या मुलाचा मृतदेह आढळून आलेला आहे. तरी संबंधित जो मृतदेह आहे याचा तपास करण्याच्या अनुषंगाने व पंचक्रोशीतल्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपापल्या गावामध्ये कोणाच्याही घरी चार ते पाच महिन्यापूर्वी पुरुष जातीच्या मुलाचा जन्म झाला असल्यास त्याबाबत गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने पोलीस ठाणे घारगावला जर आपण माहिती कळवली की असा प्रकारचा जन्म झालेला होता तरी आम्हाला पुढं तपासाच्या जो स तपास आहे तो तपास करण्याकरता त्याची मदत होईल. तरी सर्व नागरिकांना घारगावतर्फे आवाहन करण्यात येतं की त्यांनी पोलीस ठाणे घारगावला संबंधित माहिती द्यावी.
निरागस आणि गोंडस बाळाचा असा दुर्दैवी अंत झाल्यामुळे हृदय पिळवटून टाकणारी भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र हळहळ व्यक्त होतीये. सदरचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेरच्या कुटीर रुग्णालयात पाठवला गेलाय आणि घारगाव पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद केली गेली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.